मंत्री उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्य तथा पालकमंत्री Solapur जिल्हा चंद्रकांत पाटील यांनी भटक्या विमुक्त काँग्रेस सेलचे शहराध्यक्ष भारत माणिक जाधव यांच्या लिमयेवाडी सेटलमेंट येथील निवासस्थानी भेट देऊन भारत जाधव यांची तब्येतीची विचारपूस केली. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते मोहन डांगरे, वसंत जाधव, शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष अण्णा काळजे, प्रशांत जाधव, चंद्रकांत गायकवाड, शिरीष गायकवाड, पवन गायकवाड, अरुणा वर्मा, सोमनाथ जाधव, दीपक गायकवाड, श्रीनिवास गायकवाड, राम गायकवाड, प्रवीण गायकवाड, मारुती शिंगे, ओम जाधव, महिलासह भटक्या विमुक्त जाती जमातीचे नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
लोकसभा निवडणुका झाली की ही आचारसंहिता संपेल. मग हा सगळा जो आणून ठेवला आहे अगदी व्यवस्थित विजयाच्या दिशेने, तो आता जिथे आहे तिथून पुढे न्यायला पाहिजे. तर मी ते सगळं करतो, तुम्ही काही काळजी करू नका. मी 2 महिन्यापूर्वी आचारसंहिता लागण्यापूर्वी सुद्धा एका हॉटेलवर एक 200 जणांची बैठक केली, जेवण केलं. त्याच्यामध्ये मी लगेच कलेक्टरना फोन केला. त्यामुळे जवळजवळ स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष तुमचा जो प्रश्न मार्गी लागला नाही तो मी 100% मार्गी लावणार. मला खोटं बोलता येत नाही, मला खोटं बोलता येत नाही. नाही तर नाही मी सांगणार की इतके वर्ष पेंडिंग आहे, आता कसं काय होणार. पण हा विषय मार्गी लागू शकतो याचं कारण सगळ्या लेवलला आता ते सकारात्मक झालं आहे. होईल, होईल, होईल. एक फक्त शेवटचा ठोका मारायला लागेल, मुख्यमंत्र्यांनी पण सही मारली आहे, एक फक्त ठोका मारायला लागेल आणि मग हे काम सोपं होईल. मी आणखीन एक पुढे जाऊन सांगितलं की जागा मिळाली की घर बांधायला सुद्धा चांगला मोठा कॉन्ट्रॅक्टर मी आणेन की जो कमी पैशामध्ये, मग तुझं एक ऑफिस, कारण जागा मिळून उपयोग काय, त्याच्यावर घर बांधायला पैसे लागणार ना पुन्हा, तर कमी पैशात तो कसं घर बांधून देईल. मग त्याच्यामध्ये प्रत्येकाला 1/4 रक्कम ही मोदी देतात, 1/4 रक्कम हे राज्य शासन देतं, 50% आपल्याला कर्ज काढायला लागेल. मग ते कर्ज आपल्याला एखाद्या चांगल्या बँकेचं कमी दराचं कसं मिळेल हाही प्रयत्न आम्ही करू. तर आपण काही काळजी करू नका.